तर जय श्रीराम मित्रांनो, तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण मशीनवर पोहोचलेलो आहे. मशीन जे आपलं चालू झालेलं आहे. आता आपल्याला नाही इथं वॉल ब्लॉक आहे ना, त्याचं काम करायचं होतं. बघा. इकडे तुम्ही पाहू शकता, म्हणजे जे वॉल ब्लॉक आहे ना, तर इकडच्या साईडला होऊन जात आहे. त्यामुळे जे आपलं ऑइल पण लीक होत होतं, त्यामुळे आपल्याला ना हे काम करून घ्यायचं आहे आज. आज तिथं धुवून वगैरे घेऊ आपण. तर मित्रांनो, आता आपण इथं पोहोचलेलो आहे वॉशिंगच्या इथं. आता आपण पहिले ना हे नट जे ते खोलून घ्यायचे. इथून आपल्याला व्यवस्थित वगैरे पाणी वगैरे मारता येईल, खोलून घेऊ. याची जी एलंकी आता दुकानावरती जाऊ, तिथं भेटेल ते आपल्याला. बघू खोलतं का नाही. तर एलंकी वगैरे आणली गेली आणि हे खोललं बी गेलं आपल्याला. इथं वायसर थांबलं भाई, तर वायसरवरून जातील असे वायसर निघालेले. म्हणजे कसं आहे, हे पाहू शकता तुम्ही, मध्ये दिसत असेल तुम्हाला इथं फोकस दिसत नाही व्यवस्थित. इथं सर्व घाण जमलेली आहे, तर ती काढून इथं धुवायचं आहे. एवढी जागा धुवायची आहे की बघू आता नंतर. आता सध्या टाईम नाही आहे, हे बी निघत नाही आहे. आपलं जे आहे ते सर्व खोललं गेलेलं आहे. तुम्ही इथं पाहू शकता, डॅशच्या वरचं प्लास्टिकचं होतं ते खोललं गेलेलं आहे. आता इथं आपण डिझेल वगैरे मारून घेऊ फटाफट. हे भिजलं गेल्यावरती मग इथं आपण पाणी वगैरे मारू, याला क्लीन वगैरे करून घेऊ. भेट तुम्हाला. फायनली मित्रांनो, आपलं जे वॉल ब्लॉक धुतला गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता, एकदम क्लिअर झालेला आहे. आता रस्त्यावरती आहे. आता जाऊ आपण दुकानावरती, गॅरेजवरती. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत राहा. तर मित्रांनो, आपण फायनली इथं पोहोचलेलो आहे दुकानावरती. आता इथं पण दोन हजार पंधराचं मॉडेल लावलेलं आहे. हे फेब्रुवारीचं, आपलं जानेवारीचं, म्हणजे एक महिना पहिला आपलं आलं आहे. त्याच्यानंतरचं मॉडेल तुम्ही पाहू शकता इकडे. आणि पाहू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो मी फेब्रुवारी, ते फेब्रुवारीचे होतं, आपलं हे जानेवारीचे आहे. तुम्ही पाहू शकता इकडे.
จับไปไปได้
अब भी ठीक करके देता हूँ, अब भी ठीक करके देता हूँ.
हा तर त्यांचं जेवण वगैरे झालं का करू मग आपण कामाला सुरुवात. आपलं खोलून हे पूर्ण आपलं काय होत होतं, बनवरती बी म्हणजे ऑइल काढत होतं आणि सर्व ऑइल ऑइल काढत होतं इथून, आणि हे जे ते स्विंग जी ती लोडच घेत नव्हती, त्यामुळे आपल्याला हे खोलावं लागलं. नाही ते तुटलेलं आहे बघा हे बी, याच्यामुळे नट बी ढिल्ले होऊन गेलेले बघू शकता तुम्ही तर. म्हणजे असं होतं, एक पारडा खराब झाला का सर्व नुकसानच देतं ते. एक तुटलं मग दुसरं बी तुटून जातं, त्यामुळे. तर तुम्ही इथं पाहू शकता अशा प्रकारे ते लॉक आहेत आपल्याला, ते असे काढून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही इथं ते सर्व जे आहेत आपल्याला लिव्हरचे हे फ्री झालेले आहेत, पाहू शकता एकदम, म्हणजे डायरेक्ट काही विषय नाही, आता काही चालणार नाही. आता शेवटच्या काढायच्या बाकी आहे, पाहू शकता तुम्ही असे काही लॉक राहतात ते. तर आपण बांधून घेऊ आता एकदम, म्हणजे काम करताना कोणती अडचण यायला नको का हो मालक, बरोबर आहे ना?
बरोबर.
हां, आपलं ते पहिली ना वेळेस फुलत आहे, तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर दादा पहिली
नाही ना व्हिडिओ मला अजून
तीन घेत नाही, तीन घेत
पाहू शकता तुम्ही इथं ऑइल जे चालूच आहे आपल्याला, पाहू शकता.
म्हणजे विचार हो नाही.
टाक टाक पटकन टाकत का टाक टाक मी फोन बेला टाकत इसे.
हजार रुपये ट्रिप टाकू.
बापरे, इथली मागे
हा, हजार रुपये ट्रिपला आले आपण.
इथली मागे ट्रिप न भाव तोच नाही.
हा, चालेल.
तर एक एक करून आपल्याला सर्व खोलावं लागतील. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत राहा. पहिले ना वेळेस खोलतो आपण आपलं जे दोन हजार अकराचं मशीन होतं त्याच्यावर बदलवलेलं आहे आपण, याचे काही बदलवलेलं नव्हतं. तर आता याच्या बदलवतोय.
बस थांब. अच्छा बात है जमना यार बाय एक आगे आली आता दोन नंबर.
दोन नंबर.
हा हा दोन नंबर धीरे धीरे हा. बस बस थांब. काढाय फर्स्ट टाइम काढलं लगेच आहे परत त्या ते प्याना वगैरे मागा सांगतो सर.
नंबर तीन नंबर.
तुम्ही का हा
चला निघून गेला, काही वांधा नाही.
तीन नंबर
ये सील नाही हो फक्त, बाकी नाही.
त्यांना पडत नाही.
माझ्याकडे अटकेल राहतीस का? हां, लाईन प्रमाणे ठेवावं लागतं हे सर्व काही विषय. आता
हा बस मग.
शेवटची
हजू जास्त व्हायचं सर पन्ना नाही व्हायचं.
एक दोन तीन चार पाच सहा सहा ते आता सर्व खोलले गेलेले आहेत आपल्यावाले.
काय माहिती शिला आहे.
साफ वगैरे करून घेतलं एकदम टकाटक. पाहू शकता तुम्ही. तर आता सर्व खोलले गेलेले आहे, हे पाहू शकता तुम्ही. हे नंबर प्रमाणे आहेत आपले सर्व, एक दोन तीन चार पाच सहा. विषय नाही. खाली पाहू शकता. अशा प्रकारे काही आहे. आणि नट वगैरे सर्व इथंच पडलेलं आहे. इतका ऑइल नाही आलेलं आहे याच्यामध्ये.
मशीन नाही
ना करता का?
लग्न करता हॉल
हो
कुठला भाचा आहे?
ममुराबाद
यादच यादच सारखा नाही वर
बॉम्बेला राहतो या
आणि मग भडगावले का बरं?
चोवीसशे नाही इथला चारशे.
पोरगी ना पाचरा पोरगी आहे पाचरा दाखल गावनी बडगाव ठेवा.
दोन हजार पंचवीस पॅकिंग, चारशे एक रुपये किंमत त्याच्यावरती.
अच्छा,
पण हॉल बाय ना हॉल असं आहेत ना, डोकं काम नाही करत तर खाली लगेच लावते तुम्ही एक करते म्हणून या रूम येत तरी आपण हॉल येतो त्या बाहेर असे.
चारशे रुपयाचं एक येते.
आई इथलंच बारदा नाही का आपल्या टाकणं?
तर मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता दोन हजार पंचवीसची जी पॅकिंग आहे, एक तारखेला पॅकिंग झालेली आहे. आता आज आपली काय तारीख आहे? आजची तारीख सहा तारीख आहे, म्हणजे पाच दिवसात आपल्यापर्यंत पोहोचून गेलं आहे कंपनीमधून बनून. लेटेस्टच आहे. आणि इकडं पाहू शकता तुम्ही, हे आपले सर्व फुल ठेवलेले तिथं. हे सर्व डिझेल वगैरे क्लीन करून घेतलं एकदम.
आणि नरम राहते तेच मुळे चालू असते.
हे चेले केल्यावर का?
कधी बाया माल येणार मुळे प्रॉब्लेम येतच बुवा. हावरी कामा काय वाडी शी खोलाल पाहत आपण तर.
मग चालेल नाही का येणार रे या करण्या गरज नाही त्यात का?
हा, तरी कुठे दिलं जगभर
नाही, आठ नाही कुठं.
तुम्ही ठेवतो खाल नको तुझं विचारा.
अहो नाही सांगतो.
जयदीपले अहो जयरे नका जाऊ, दीपले सांगा, जयदीपले.
हम्म.
काही नाव तेच ना, हे नाव जय आहे, लेकिन नाव दीप्ती जातं, जयदीप करते ना.
तो एक नंबर आहे ना कते भाऊ विकारच अवतो नाही ना
कसं ना? हा तो ते सहा नंबर बरं मांडर कडनं
स्क्रूड्रायव्हर कते
तू तुला कटा आहे मोठा आवडतीचा पडा आजा नाही हा
बाय.
आवरी दिला.
नाही.
हा.
राम राम हो काका. लिहिला का त्याची मशीन? हा, कोणता नवं का? कुठला मॉडेल?
तर मित्रांनो, आपलं जे फायनली जे आपले ते पूर्ण काम झालेलं आहे एकदम ओके. तुम्ही इथं पाहू शकता, फक्त थोडे थोडे जे आहेत ना, हे लिव्हर जे आहेत ना अटकताय, पाहू शकता तुम्ही इथं. थोडंसं धक्का लागला का मध्ये न्यूट्रल होतं इथे, हे न्यूट्रल थोडंसं जाम जात आहे, बर राहत असेल याच्यामध्ये, त्यामुळे ते जाम जात आहे. कारागिरांना सांगितलं की बर राहता म्हणे, जुनं झालं का मशीन. तर आपलं पूर्ण जे ओके झालेलं आहे.
तर मित्रांनो, फायनली जे आपलं जे वॉलब्लॉकचं काम आहे ते पूर्ण फायनल झालेलं आहे. तुम्ही पण पाहू शकता, एकदम ओके झालेलं आहे. इथं पाहू शकता तुम्ही, पाहू शकता तुम्ही, इथं एकदम ओके झालेलं आहे. तर फायनल आहे.
हो बाय नाही ये ना.
आता फूट काढायचं आहे आपल्याला. मी जो मागे वेल्डिंग मारला होता तो बसवायचा आहे आता, हा काढून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत राहा. तर मित्रांनो, त्यानंतर आपण आलो रेडियमच्या दुकानावरती. त्यानंतर आपण आहे ना Jaydip patil सातशे चौवेचाळीस आपलं जे यूट्यूब चॅनल आहे त्याची I D आपण आहे ना आपल्या मशीनवरती ना मेन्शन करून दिली, म्हणजे कोणी एखादा सबस्क्रायबर आला तर चांगलं आहे. तर फायनली आपलं जे सर्व जे काम आहे ओके झालेलं आहे. यूट्यूबची जी I D ती पण आपण मशीनवरती छापून दिलेली आहे.
हो, बॅक साईड जा.